नमस्कार मंडळी, निकिताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल गुळांबा रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गुळांबा कसा बनवायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला त्यावरची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही जर निकिताज रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन निकिताज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता इथे मी साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला किसणीच्या बारीक साहाय्याने कैरी बारीक किसून घ्यायची आहे. उन्हाळा म्हटलं की गुळांबा हा घरामध्ये हवाच असतो, त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी ट्राय करायची आहे व कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. मी इथे कैऱ्या बारीक किसून घेतलेल्या आहे. आता आपल्याला कढई तापायला ठेवायची आहे. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं साजूक तूप. हे तूप मी घरीच बनवलेलं आहे. याची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आता आपल्याला त्यामध्ये किसलेली कैरी छान अशी परतवून घ्यायची आहे. तुम्ही कैरी परतताना जिरेही घालू शकतात, पण मी हा उपवासासाठी चालेल म्हणून विदाऊट जिऱ्यांचा बनवलेला आहे. परतत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा गूळ बारीक कट करून घेऊया. मी इथे चाकूच्या साहाय्याने गूळ कट करते. किसणीने जरी केला तरी चालतो, पण त्यामध्ये तो अटकून बसतो म्हणून मी चाकूनेच गूळ बारीक करते. आता तो आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा जाड राहिला तरी चालतो, गूळ त्यामध्ये विरघळतोच. व्यवस्थित आपण मिक्स करून पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित परतून घेणार आहोत. पूर्णपणे त्या गुळाच्या गिठुळ्या फुटल्या पाहिजे व त्याचा पाक तयार झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा आपला गुळांबा बनवून तयार झालेला आहे. आपण तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सांगा मंडळी, आजचा गुळांबा रेसिपी तुम्हाला कशी वाटली? गुळांबा हा थोडासा थंड झाला की एका काचेच्या बरणीत ठेवायचा, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो. अशी रेसिपी केल्यास ते एक ते दोन महिनेही तुम्ही गुळांबा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत निकिताज रेसिपी चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, मराठमोळे पदार्थांचा आस्वाद घेत राहा. तुमच्या आवडत्या मनातील रेसिपी मला कमेंट करून कळवत राहा.